आमची एक आजी ही एवढ्या वृद्ध असून यांनी एक दोन एक दीड महिने काम केले. आता या बाईने कुठे जावं?
आणि जी तिचे जे पैसे होते पंधरा पंधरा आयडीचे तिचे तेवढे मिळावे, आमची एवढीच विनंती, बाकी काही नाही.
दिवसांनी देतोय, पंधरा दिवसांनी देतोय, दोन दिवसांनी देतोय, असंच करायला लागलंय.
रोजगार मिळवून देतो, महिलांना घेऊन या, पैसे भरा आणि काम मिळवा असे आमिष दाखवून कोट्यवधी रुपयांना गंडा घालून हडपसर भेकराईनगरमधून टोळी पसार झाली आहे. कार्यालयाला टाळे ठोकले असल्याने महिला संतप्त झाल्या असून पोलिसांना निवेदन दिले आहे. जर या आरोपींवर तातडीने कारवाई केली नाही आणि आमच्या कष्टाचे पैसे आम्हाला परत मिळाले नाही तर रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा महिलांनी दिला आहे.
सगळ्यात पहिले आम्ही सगळ्या सगळ्या महिलाच्या गृह म्हणजे गृह उद्योग बाबा राजे कोळेकर हा गृह उद्योजकचा संस्थापक, तो आम्हाला येऊन म्हणजे घरी त्यांनी सांगितलं की जे बेरोजगार महिला आहेत त्यांना आम्ही घरी बसून काहीतरी उद्योग देऊ, म्हणजे दोनशे रुपये प्रत्येक दिवस म्हणून त्यांनी आमच्याकडे दीड दोन महिने काम करून घेतले आणि प्रत्येकी आयडी दोन हजार रुपये म्हणजे साडे बावीसशे रुपये असं त्यांनी आमच्याकडून जमा करून घेतले. पहिला आठ दिवस महिलांच्या मनात नाही का लाल म्हणजे एक लाल लालच आली अशी की आम्हाला पगार भेटतोय. आठ दहा दिवस त्यांनी आपल्याला पगार दिले, त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला एक रुपये सुद्धा दिले नाही. असे करून महिलांनी दीड ते दोन महिने त्यांचं काम झालेलं आहे. प्रत्येकी महिलांचं एकेका महिलांनी गळ्यातलं म्हणजे मंगळसूत्र गहाण ठेवून एकेका महिलांनी चार चार पाच पाच आयडिया काढल्यात. म्हणजे एक महिलाची इन्व्हेस्टमेंट दहा हजार रुपये आहे तर प्रत्येकी महिला दहा हजार रुपये करून असे अडीचशे अडीचशे आमची आयडिया आहेत आणि आमच्याकडे अडीचशे ते तीनशे महिला आहेत, म्हणजे एकाच वस्तीतले सगळ्या महिला गोरगरीब आहेत. आणि आमची एक आजी ही एवढ्या वृद्ध असून यांनी एक दोन एक दीड महिने काम केले. आता या बाईने कुठे जावं? त्याच्या ऑफिसाकडे आम्ही गेलो, दीड दोन महिने झाले, आठ दहा दिवस झाला त्याचं ऑफिस बंद आहे सध्या. आणि सात आठ दिवसापूर्वी त्यांनी कॉन्टॅक्ट सगळं बंद केलं. ग्रुपवरती फक्त एवढी इन्फॉर्मेशन टाकतो की मी बाबा राजे कोळेकर आहे, आश्वासन देतो पंधरा दिवसात तुम्हाला पगार देईल, बाकी त्याचा आतापर्यंत काही ना. म्हणून आमचे पल्लवीताई सुरसे यांनी मदत केली. आमच्याकडे
हडपसरमधील भेकराईनगर येथे खुशी महिला गृह उद्योग समूह नावाने व्यवसाय सुरू करून महिलांना रोजगार देण्याचे आमिष दाखवले. यामध्ये बाबाराजे कोळेकर, अनिकेत शिंदे आणि त्यांच्या इतर साथीदारांचा समावेश आहे. हडपसर परिसरातील सातववाडी, गोंधळेनगर, ससानेनगर, हडपसर, महम्मदवाडी या परिसरातील शेकडो महिलांचा यामध्ये समावेश आहे. न्याय मिळावा म्हणून सातववाडी येथील प्रशांत सुरसे आणि पल्लवी सुरसे यांची भेट घेऊन महिलांनी गाऱ्हाणे मांडले. यावेळी नंदकुमार आजोतीकर, Shivsena विभाग प्रमुख दत्ताभाऊ खवळे, अनिकेत सपकाळ, हसमुख सिंग जुनी, रेखा जुनी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अनेक महिलांनी इतर महिलांकडून पैसे गोळा करून या संस्थेत भरल्याने त्यांच्याकडे इतर महिलांनी पैशासाठी तगादा लावलाय.
कृषी गृह उद्योग महिलामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस हजार महिला असेल, तर आमच्या गोंधळेनगरच्या महिला तीस तीस पस्तीस I D काढल्या होत्या आम्ही. आणि माझी एक मैत्रीण आहे, तिने पंधरा I D काढले होते, पण तिचे एक एक दिवसही तिला माल भेटला नाही, एक दिवसही तिला तिचं पेमेंट भेटलेलं नाहीये. फक्त एवढीच आमची विनंती आहे की आम्ही जे पैसे भरलेले डिपॉझिट होते ते आमचे आम्हाला परत मिळावे आणि जी तिचे जे पैसे होते पंधरा पंधरा आय डीचे तिचे तेवढे मिळावे, आमची एवढीच विनंती, बाकी काही नाही.
म्हणले गृह
देतो मी तुम्हाला घर बसल्या. मग अ, सगळ्या महिला माझ्या सुनांनी गोळा केल्या. मग असे पंचेचाळीस पन्नास हजार तरी अ, रुपये दिले माझ्या सुनांनी, पण लिहून दिले ऑफिसला. एक रुपया पण दिला नाही कुणी. सगळ्या बाया आता आमच्या घरी यायला लागल्या. दुकान आहे माझं, दुकानावर सगळ्या बाया यायला लागल्यात पैसे मागायला. दिले जेवढे दिलेत ना तेवढेच पैसे त्यांनी आमचे परत द्यावे जे आय डीचे, एवढीच मागणी आहे.
हडपसरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे आणि काळे बोराटे नगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांना प्रशांत सुरसे आणि पल्लवी सुरसे यांनी भेटून कारवाईचे निवेदन दिले.
आमच्या हडपसर परिसरातील हजारो महिलांची खुशी महिला उद्योग नावाच्या एका संस्थेने फसवणूक केल्याची तक्रार या महिलांनी आज आमच्याकडे केली. यामध्ये या महिलांना घरगुती व्यवसाय देतो म्हणून दोन हजार पन्नास रुपये असे प्रत्येक महिलेची सभासद नोंदणी करून घेतली आणि यानंतर तुम्हाला घरपोच व्यवसाय मिळतील, त्याच्यामध्ये शेंगदाण्याचे लाडू असतील, रबर बनवायचे असतील, पेन्सिल बनवायचे असेल, असे असंख्य व्यवसायाचं आमिष दाखवलं गेलं. आणि निवडणूक सुरू झालेली आहे, निवडणुकीनंतर मी तुम्हाला काम देतो असं म्हणत म्हणत त्या व्यक्तीने चालढकल केली आणि गेले पंधरा दिवसापासून त्याचं कार्यालय बंद आहे, त्याचा मोबाईल उचलत नाही, कुठलाही संपर्क होत नाही. म्हणून आम्ही हडपसर पोलीस स्टेशनचे पी I Santoshji पांढरे साहेब यांनाही या प्रकारचं एक निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आता आम्ही काळे बोराटनगर पोलीस स्टेशनचे पी I Mansingh Patil साहेब यांनाही आज निवेदन देत आहोत. फक्त आमची एकच विनंती की ह्या आमच्या महिला ह्या अतिशय कुटुंबिक त्यांची परिस्थिती गरीब आहे, त्यांना घरगुती व्यवसाय मिळावा, त्यातून आपला परिवार उभा राहावा या अपेक्षेने त्यांनी त्या व्यक्तीकडे पैसे जमा केलेले आहेत. कोट्यवधी रुपयाचा हा घोटाळा असू शकतो. आमचं पोलीस प्रशासनाला एकच सांगणं आहे की या महिलांचे पैसे पुन्हा मिळावे, अन्यथा संबंधित व्यक्तीवरती कारवाई व्हावी आणि या महिलांना न्याय मिळावा, अन्यथा पुढच्या काळामध्ये आमच्या माध्यमातून तीव्र आंदोलन छेडलं जाईल.
नमस्कार. आज आपण पाहतोय माझ्या पाठीमागे जवळजवळ शंभर एक महिला आहेत, त्या फक्त आता निवेदन देण्यासाठी आलेल्या आहेत. या भागामध्ये सातवडी, गोंधळेनगर, गाडीतळ असेल, फुरसुंगी, भेकराई, कुंजीरवाडी असेल, रामटेकडी असेल, ह्या भागातून या महिला आलेल्या आहेत. ह्या महिलांची अतिशय मोठ्या प्रमाणात फसवणूक झालेली आहे. घरगुती व्यवसाय देतो म्हणून एक माणूस येतो आणि ह्या महिलांकडून एक अर्ज एक अर्ज घेतो आणि ह्या महिलांसाठी प्रत्येकी दोन हजार दोन हजार पन्नास रुपये याप्रमाणे प्रत्येकीकडून पैसे घेतलेले आहेत. त्यांची खूप मोठ्या प्रमाणात फसवणूक झालेली आहे. ह्या भागामध्ये महिलांना घर बसल्या व्यवसाय करण्याची खूप गरज आहे आणि म्हणून आता ह्या भागामध्ये आजपर्यंत कुणीही अशी व्यवसाय आणलेले नाहीयेत आणि ह्याच प्रलोभनाला बळी पडून ह्या महिलांनी या माणसाला हे पैसे दिलेले आहेत. काही दिवस त्या माणसांनी घरगुती कामही दिले, त्यानंतर अतिशय अल्प प्रमाणात त्यांना पैसे दिले आणि जवळजवळ आता एक पंधरा दिवस झाले हा माणूस या ठिकाणून निघून गेलेला आहे. ह्या महिलांना काय करावं हे सुचत नव्हतं म्हणून ह्या महिला माझ्याकडे आल्या. यानंतर मग आम्ही एक पोलीस स्टेशनला एक अर्ज दिलेला आहे, हडपसर पोलीस स्टेशनला दिलाय, काळे काळे काळेपडळ पोलीस स्टेशनला एक अर्ज दिलेला आहे. आमची एकच प्रशासनाला विनंती आहे की ह्या महिलांचे पैसे लवकरात लवकर परत द्यावेत आणि जो कोण बाबाराजे कोळेकर आहे, ज्यांनी फसवणूक केलेली आहे, या नराधमाला या ठिकाणी अटक झाली पाहिजे, ह्याला शिक्षा नक्कीच झाली पाहिजे. असं जर झालं नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन करू.
संशयित बाबाराजे कोळेकर यांनी हडपसरमधील महिलांना कोट्यवधी रुपयांचा गंडा घालून पंढरपूरमध्ये पुन्हा नव्याने हा व्यवसाय सुरू केल्याचे निदर्शनास आले. गोरगरीब महिलांची फसवणूक करणाऱ्या नराधमावर कडक कारवाई करावी आणि महिलांचे पैसे परत द्यावेत अशी मागणी प्रशांत सुरसे, पल्लवी सुरसे आणि दत्ताभाऊ खवळे यांनी केली आहे. या संदर्भात दोन पोलीस स्टेशनला निवेदन दिले असून पोलीस काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
बायांनी समजून भरलेले पैसे आम्ही पण मग दोन दोन महिने झाले पैसे दिले नाही कामाचे. आज बायांनी कोणी डाग ठेवले, कोणी भांडे ठेवले, कोणी घरचं भाडं घेतले, तेवढे पैसे भरले ना, पगार द्या ना, ना आमचे पैसे द्या ना. आणि म्हणतो पंधरा दिवसांनी देतोय, दहा दिवसांनी देतोय, दोन दिवसांनी देतोय. असंच गणपती उठल्यापासून करायला लागलाय ते. नुसतं नाटक घातलंय त्यांनी. एरोड्या, ग- ग- खडकी, दापोडी, इथं काय फुरसंगी, लय लांबचं, लय लांब लांबच्या लोकांनी भरले. कोणी दहा भरले, याडी कोणी पाच भरले, कोणी वीस भरले. गाव पुत्र माणसाने हे करावं. दिवसांनी देतोय, पंधरा दिवसांनी देतोय, दोन दिवसांनी देतोय, असंच करायला लागलंय. आणि मिस कॉल सोडायला लागला आणि आता फोन लावतात, फोन बंद यायला लागलाय त्याच्या. तर आम्हाला पैसे आम्हाला माघारी पाय पाहिजे एवढं भरलेले.
शीघ्र महाविद्यालय म्हणून त्यांनी असे एक संस्था खोललेले होते आणि त्या इथे नाही का सगळ्या महिला मिळून नाही का दोन दोन हजार पन्नास रुपये असे सगळ्या महिलांनी नाही नाही म्हटलं तरी एक कोटी रुपये त्यांनी सगळ्या महिलांकडून केलेले आहेत. तरी फक्त माझं असं आश्वासन आहे की सगळ्यांचे पैसे परत द्यावे त्यांनी. आणि सगळ्यांनी नाही का पापडे वस्ती, महात्मा फुले वसाने नगर, असे सातवाडी अशा सगळ्या महिलांचे नाही का त्यांनी हे केलेलं आहे. तर फक्त माझं असं विनंती आहे की प्रशांत सुरशे सरांनी, पल्लवी सुरशे मॅडमनी ह्यांनी आमचं एवढंच विनंती आहे की सगळे आमचे पैसे जेवढ्या महिलांचे घेतलेले आहेत त्या महिलांना फक्त गरजू महिलांना भेटावे. त्यांनी जे फसवणूक केलेले आहे त्याला कडी कडाई सजा व्हायला पाहिजे.
त्या दिवशी आम्ही पल्लवी वहिनी, प्रशांत सुरसे, मारुती आबा तुपे आम्ही मिळून हडपसर पोलीस स्टेशन मध्ये जाऊन त्या महिलांनी ह्यांना पल्लवी वहिनीला बोलवून घेतलं. त्या महिला ज्या महात्मा फुले वसाहत, सातवाडी, गोंधळेनगर त्या भागामध्ये राहतात, त्यांच्यावर जे फसवणूक केलेले जो कोळेकर आहे त्यांनी त्या महिला घरी बसून काय ना काय उत्पन्न चालू होईल त्या आधारे त्या माणसाने ह्यांना बोलवून घेऊन जे फॉर्म भरून घेतले आणि एका महिलेकडून दोन हजार रुपये घेऊन असे आपल्या हडपसर भागामध्ये कमीत कमी कोटी रुपयाचा घोटाळा होत असताना बी या गोष्टीची दखल घेऊन अजून Pune शहरामध्ये अशी फसवणूक होऊ नये त्याची दखल घ्यावं नाही तर महाविकास आघाडीच्या वतीने हडपसरमध्ये आंदोलन करण्यातील सगळ्या वतीने जे महिला जे आत्ता ह्या महिला दोन ते तीन हजार महिलांना फसवणूक केलेली आहे, ते महिला घेऊन हडपसर मधले सगळे पक्ष मिळून आम्ही रस्त्यावरती उतरून ह्यांना बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही.
खुशी महिला उद्योग गृहामध्ये महिलांना दोन दोन हजार पन्नास रुपये भरण्यात लावले होते की तुम्ही फॉर्म भरले की तुम्हाला दीड हजार रुपये माघारी मिळेल आणि पाचशे रुपये प्रोसेसिंग फी असं करून रोजचं तुम्हाला दोनशे रुपयाचं काम मिळेल. दोनशे रुपयाचं काम तुम्हाला आठवड्यात तुम्हाला पेमेंट होईल असं सांगितले होते. परंतु आठवड्याला दोन तीन आठवडे पेमेंट केले त्या लोकांनी. दोन तीन आठवडे पेमेंट केल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की पेमेंटचा खूप लोड येतोय, लोड आल्याच्या नंतर तुम्हाला पंधरा दिवस भरल्यानंतर तुम्हाला पेमेंट मिळेल. तर सगळ्या लोकांनी पंधरा दिवस भरल्यानंतर त्याच्याकडे पेमेंटसाठी मागणी केली. तर पंधरा दिवसानंतर त्यांनी काय सांगितलं की प्रत्येकाने आपापले नाव लिस्टमध्ये टाकून द्या. लिस्टमध्ये टाकल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन पेमेंट मिळेल. ऑनलाईन पेमेंट ज्यांना ज्यांना मिळालं त्यांना मिळालं, ज्यांना नाही मिळालं त्यांनी दहा दहा चकरा मारले. माझ्यासमोर एका महिला तिथं रडली, एक महिला. त्यांनी म्हणले बाबा राजे, बाबा राजे न म्हणता त्याला बाबा असं नाव दिलं पाहिजे की ह्या नराधमाने ह्या गरीब महिलांना असं लुटलं की एखादा माणूस दरोडेखोर जरी असला तरी तो दरोडेखोर लपून दरोडे मारतो, पण ह्या माणसाने असा दरोडा टाकला की तुम्हाला राहत्या घरी त्याच्या ऑफिसमध्ये दोन हजार पन्नास रुपये पावती त्याला पोच करून अशी करोडो रुपयाची फसवणूक त्या.